महाराष्ट्रात फोडाफोडीचं राजकारण कोणी सुरू केलं? सगळ्यात आधी शिवसेना कोणी फोडली? 1992 ला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असताना त्यांच्या समक्ष सगळ्यात आधी शिवसेना फोडली गेली. गोपीनाथ मुंडे यांचं घर कोणी फोडलं? या सगळ्या महाराष्ट्रातल्या राजकीय इतिहासाचा दाखला देत उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी शरद पवारांवर थेट शिरसंधान साधलंय. आम्ही जे करतो ते राजकारण आणि त्यांनी केली ती मुत्सद्देगिरी हा दुटप्पीपणा का, असा सवालही फडणवीसांनी विचारलाय. न्यूज 18 लोकमतला दिलेल्या मुलाखतीत देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्यावर होणाऱ्या आरोपांना चोख प्रत्युत्तर दिलं आणि शिवसेना फोडणारे मूळचे शरद पवारच असल्याचं सांगितलं. फडणवीस दाखला देतात ते काय प्रकरण होतं, महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात नेमकं काय काय झालं होतं, ते दाखले फडणवीस आता का देतायत, हे सगळं जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये devendra fadnavis हे नाव अग्रक्रमानं घेतलं जात आहे. महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात गेल्या अनेक वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणात पाहिली नाहीत इतकी स्थित्यंतर गेल्या 5 वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणात झाली आणि या सगळ्या घडामोडींसाठी devendra fadnavis हेच केंद्रबिंदू ठरले. त्यांना महाराष्ट्रातील राजकारणाचं चाणक्यही म्हटलं जाऊ लागलं. मात्र त्याचबरोबर त्यांच्यावर पर्यायानं भाजपवर देखील पक्ष फोडले, घर फोडलं असे आरोपही होऊ लागले. मात्र याच सगळ्या आरोपांना devendra fadnavis यांनी इतिहासाचा दाखला देत चांगलंच प्रत्युत्तर दिलंय. devendra fadnavis यांनी पडद्यामागच्या घडामोडी सांगून अनेक गौप्यस्फोट केलेत. devendra fadnavis म्हणतात, शरद पवार आमच्या बरोबर येणार होते, त्यांची चर्चा अनेक वेळा झाली. 2019 ला शरद पवार आमच्या सोबत येणार होते, मात्र त्यांनी अजित पवारांना तोंडघशी पाडलं. म्हणजे पक्षाचं नेतृत्व त्यांनी करायचं आणि अजित पवारांना तोंडघशी पाडायचं हा प्रकार झाला होता, असं फडणवीस म्हणाले. सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीत येणार होता, असा दावाही फडणवीसांनी केलाय. पहिल्यांदा शिवसेना शरद पवारांनीच कशी फोडली हे फडणवीसांनी सांगितलं. बाळासाहेब ठाकरे असताना 1992 ला शिवसेना पक्ष हा पहिल्यांदा फुटला. त्यावेळी शिवसेनेची तोफ म्हणून ओळखले जाणारे छगन भुजबळ कसे बाहेर पडले, त्यांना कोणी फूस लावली होती, भुजबळांना त्यावेळी कोणाचा पाठिंबा होता, याचा जरा अभ्यास करा, असा म्हणत त्यांनी शरद पवार यांच्याकडे बोट दाखवलंय. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचं घर फोडण्यासाठी देखील हेच जबाबदार आहेत असं त्यांना सुचवायचं होतं, कारण धनंजय मुंडे यांना शरद पवार यांनी राष्ट्रवादीत घेतलं होतं. गोपीनाथ मुंडेंच्या विरोधात त्यांच्या पुतण्याला शरद पवारांनी पाठिंबा दिला होता, त्यांना राष्ट्रवादीकडून तिकीटही दिलं होतं.
2019ला तर धनंजय मुंडे यांनी पंकजा मुंडे यांचा पराभव देखील केला होता. हा सगळा इतिहास तर आपण जाणतोच, याचाच दाखला पुन्हा एकदा फडणवीसांनी दिला. एकनाथ शिंदेंना खाजगीत विचारा एकदा असं म्हणत फडणवीसांनी पुत्रप्रेमापोटी शिंदेंची कशी कुचंबना होत होती ते सांगितलं. आम्ही जे काही केलं ते राजकारण, फोडाफोडी आणि ते जे करतात ते मुसद्दीपणा, असं का? हा दुटप्पीपणा का? असा सवालही फडणवीसांनी यावेळी विचारला. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. BAKHARLiveच्या सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो जरूर करा. धन्यवाद.